जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. अत्यंत गंभीर, चिंतनशील, चिंतनीय अशा विषयावर मी भाष्य करणार आहे आज. अनेकांनी मला मेसेजेस केले, बऱ्याच लोकांनी, आणि मला सांगितलं की आता हे जे काही waqf बोर्डाबद्दल चाललेलं आहे, त्याला जो विरोध होत आहे त्याच्या बिलाला किंवा त्याचं जे समर्थन आहे किंवा त्याच्या ज्या काही जाचक त्याच्यामध्ये तरतुदी आहेत ज्या हिंदूंसाठी अत्यंत घातक आहेत, या सगळ्यावर मी बोलावं, भाष्य करावं. हिंदूंसाठीच म्हणणं नाही तर संपूर्ण मानवजातीसाठी. कुठल्याही एखाद्या समूहाने कुठल्याही संपत्तीवर अतिक्रमण करणे, आक्रमण करणे, तेही कायद्याच्या अंतर्गत, कायद्याच्या आधारे, हे हिंदूंसाठी किंवा ख्रिश्चनांसाठी किंवा मुसलमानांसाठी नाही, संपूर्ण मानवजातीला अशा कायद्याचा धोका आहे. तर त्यावर मी भाष्य करावं असं बऱ्याच लोकांनी मला म्हटलं, सुचवलं. ते पाहताना मला एक गोष्ट लक्षात आली की त्याहीपेक्षा एक गंभीर बाब अलीकडे महाराष्ट्रात घडली आणि अशा बाबी वारंवार घडत आहेत. दुर्दैवाची गोष्ट आहे की आपल्या बऱ्याचशा विद्वानांचं, हिंदूंच्या हितचिंतकांचं, हिंदुत्ववाद्यांचं त्या गोष्टीकडे लक्षच जात नाही. हे खूप चिंतेची बाब आहे. waqf बोर्डाचं बिल आहे, त्याच्यामध्ये काही तरतुदी आहेत, त्या झाल्या पाहिजेत. <clears throat> waqf बोर्डच रद्द झालं पाहिजे किंबहुना. अल्पसंख्याक आयोगाचं काय काम आहे, ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्याही पेक्षा महत्त्वाचं आहे आपलं अस्तित्व, आपलं जिवंत राहणं, आपलं संस्कृतीचं, आपल्या अस्मितेचं जिवंत राहणं. अस्मिता संपली की आपले आपणही संपल्यातच जमा आहे. हे अस्मिता संपवण्याचं काम, आपल्या अस्मितेला सुरुंग लावण्याचं काम जे अविरत चाललेलं आहे, बारामतीच्या माननीय शरदचंद्र पवार साहेब, आज थेट आरोप करतोय मी, कशाची तमा न बाळगता, कशाची पर्वा न करता. हे केवळ एक व्यक्ती नाही आहे शरद पवार, लक्षात घ्या. शरद पवार त्यांच्या जीवनाच्या उत्तरार्धात आहेत. ईश्वर त्यांना दीर्घायुष्य प्रदान करो, माझी स्वतःची व्यक्तिगत इच्छा अशीच आहे. पण बऱ्याच लोकांचा एक गोड गैरसमज आहे की देह संपल्यानंतर विचार संपतील. विचार सुविचार असो किंवा कुविचार असो, देशाला घातक विचार असो, राष्ट्राला घातकी विचार असो किंवा राष्ट्राच्या उन्नतीचे विचार असो, विचार कधी संपत नसतो. शरद पवार एक विचार आहेत, लक्षात घ्या. आणि तो हिंदूंना, हिंदूंच्या ऐक्याला, हिंदूंच्या अस्मितेला, हिंदूंच्या अस्तित्वाला वाळवीसारखा पोखरणारा एक विचार आहे.
ठीक आहे, तो त्यांच्या राजकारणाचा भाग आहे. आम्हीही पवार साहेबांचा आदर करतो. आमच्या काही अपेक्षा आहेत पवार साहेबांकडून आणि त्यांच्या चेला चपाट्यांकडून की जेव्हा धर्म हा विषय येतो तेव्हा पवार साहेबांनी त्याच्यात दूर राहावे. ब्राह्मण द्वेष, ब्राह्मणांनी तुमचं काय घोडं मारलंय किंवा तुमचे बांधाला बांध होता ब्राह्मणाचा किंवा तुमचे शेत्या हडपल्यात ब्राह्मणांनी, मला कल्पना नाही. पवार साहेबांसारख्या अत्यंत गरीब नेत्याच्या, म्हणजे आर्थिकदृष्ट्या गरीब नेता, त्यांच्या सुकन्या ज्या खूप गरीब आहेत, ज्या वांगियाची शेती करून स्वतःचा उदरनिर्वाह करतात, कदाचित तुमच्या शेत जमिनी ब्राह्मणांनी हडपल्या असतील, पण त्याच्यावरून तुम्ही हे जे काही राजकारण करताय, हे जे वातावरण कलुषित करणारं राजकारण करताय समाजामध्ये, हे जे दंगल सदृश्य परिस्थिती तुम्ही महाराष्ट्रामध्ये निर्माण करत आहात, हे करत असताना तुम्ही जो घाव घालताय तुम्ही थेट तो हिंदूंच्या अस्मितेवर घालताय, तुम्ही तो घाव थेट आमच्या स्वाभिमानावर घालताय, आमच्या धर्मावर घालताय. हृदयावर हात ठेवून खरोखर सांगा की शरद पवारांचं भांडण, शरद पवारांचं वैर हे केवळ ब्राह्मण समाजासोबत आहे का? शरद पवार, मी ते विचारसरणी म्हणून सांगतोय, संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ ज्या अधिवेशनावर मी आता भाष्य करणार आहे, ह्या विचारसरणीबद्दल बोलतो की खरोखर यांचं वैर केवळ ब्राह्मणांसोबत आहे का? असं कोणाकोणाला खरोखर असं वाटतं का की ब्राह्मणवाद, ब्राह्मणी वर्चस्व याच्याशी वैर आहे का? अजिबात नाही, अजिबातच नाही. यांना संपवायचा आहे तो हिंदू धर्म, यांना संपवायचं आहे ते आपले पुराण, आपल्या पोथ्या, आपल्या गाथा, आपली ज्ञानेश्वरी, आपलं तत्वज्ञान यांना संपवायचं आहे. याचे एक नाही हजारो प्रमाण आहेत. संभाजी ब्रिगेडचे कुठलंही पुस्तक उचला, श्रीकांत शेटेंचं पुस्तक नामदेव ते तुकाराम, या पुस्तकामध्ये ज्या पद्धतीने माऊली ज्ञानोबा रायांवर गलिच्छ आरोप केलेले आहेत, गलिच्छ टीका टिप्पण्या केलेल्या आहेत, मामा देशमुखांनी त्यांच्यावर ज्या घाणेरड्या भाषेमध्ये माऊली ज्ञानोबा रायांवर टीका केलेली आहे, जगद्गुरु तुकोबा रायांच्या अभंगांचा ज्या पद्धतीने अपभ्रंश करून ज्या चुकीच्या पद्धतीने जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगांची ही लोक मांडणी करत असतात, एवढंच काय तर या संघटनांच्या पैकी कित्येक लोक जगद्गुरु तुकोबारायांना सुद्धा आणि वारकरी संप्रदायाला सुद्धा टोकाचा विरोध करतात. काल परवा वामन मेश्राम सोबत शरद पवारांची भेट तुम्हाला आठवत असेल. आज आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की वामन मेश्राम सारख्या संघटनांना शरद पवारांचं खतपाणी आहे. वामन मेश्रामच्या बामसेफच्या सारख्या संघटनांना हे आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे.
आज आपल्या इथे जेही डावे विचारवंत आहेत ते सगळे शरद पवार गटाचे आहेत, हेही आपल्याला याची कल्पना आहे. मुग्धा कर्णिक सारख्या बाया जे जगद्गुरु तुकोबारायांना फुकाराम वगैरे असे शब्द वापरून जगद्गुरु तुकोबारायांचा अपमान करतात, हे शरद पवारांच्या जवळचे आहेत. आपल्या सगळ्यांना याची कल्पना असेल की दोन हजार तेरा साली या महाराष्ट्रामध्ये कोल्हापूरला जगद्गुरु तुकोबारायांची गाथा जाणण्यात आली होती. ती लोकंसुद्धा काही भाजपाची किंवा संघाची नव्हती, त्या लोकांची सुद्धा कोणाशी जवळीक आहे हे काही वेगळं सांगायला नको. बाहेरून दिसताना आम्हाला जेव्हा दिसतं की शरद पवार साहेब हे वारकरी संप्रदायाच्या जगद्गुरु तुकोबारायांच्या जवळचे आहेत. अलीकडे एक सभा झाली, कुठे झाली काय झाली याची कल्पना बऱ्याच लोकांना असेल, कारण की माझ्या संपर्कातले बरेच लोक तिथं आलेले होते येऊरला. त्या सभेमध्ये एक हरिभक्त परायण महाराज होते, अत्यंत खूप सुंदर बोलले, नागरे महाराज म्हणून खूप सुंदर बोलले. त्या लोकांचा, ज्या लोकांचा आरोप आहे की वारकरी संप्रदायामध्ये जागरूकता नाही किंवा वारकरी संप्रदायामध्ये जे लोक वारकरी संप्रदायाच्या डोक्यावर खापरं फोडत असतात की हे लोक खूप साधी भोळी आहेत किंवा अतिक्रमण होत आहे, त्यांनी नागरे महाराजांसारख्या लोकांना ऐकावं, महेंद्रा महाराज म्हस्केसारख्या लोकांना ऐकावं, आमचे संग्राम बापू भंडारे आहेत त्यांना ऐकावं. याच कित्येक वारकरी आज जीवाचं पाणी करतायत, जीवाचं रान करतायत धर्म टिकवण्यासाठी. विजय महाराज शास्त्री आहेत, अजय महाराज शास्त्री आहेत, खूप सारी लोक आहेत वारकरी संप्रदायामध्ये. त्यामुळे वारकरी संप्रदायावर तुम्ही आरोप करत असताना पहिले वारकरी संप्रदायाचा सारासार अभ्यास करा. मला हे सगळ्यांना नम्र विनंती आहे. वारकरी संप्रदायामध्ये धर्मावर भाष्य करणारे लोक नाहीत, हा तुमचा गैरसमज आहे. तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे, तुम्ही त्यांचे कार्यक्रम ठेवायला पाहिजेत. आपल्याला जर का comedy show, stand up comedy हवी असेल वारकरी संप्रदायाच्या नावाखाली किंवा कीर्तनाच्या नावाखाली, तर त्याला माझा नाईलाज आहे. तर त्या कार्यक्रमामध्ये एक वारकरी हरिभक्त परायण नागरे महाराज येऊन बोलले की आमच्या वारकऱ्यांना या गोष्टीची कल्पनाच नाही की शरद पवार साहेब स्वतः नास्तिक आहेत किंवा ह्या संघटना ज्याही आज आम आम्हाला अप्रोच करतात. आता अलीकडे शरद पवारांनी खूप सारे अधिवेशनांसारखं वगैरे घेतलं वारकरी संप्रदायाचं, याची कल्पनासुद्धा नाही आपल्या लोकांना. आणि तिथे पवार साहेबांनी एक स्टेटमेंट केलं, एक वक्तव्य केलं की काही जातीवादी घटक वारकरी संप्रदायामध्ये घुसू पाहत आहेत, त्यांना वारकरी संप्रदायात घुसू देऊ नका. किती हास्यास्पद ही बाब आहे, किती हास्यास्पद. कोण जातीवादी? या जगात बारामतीच्या शरद पवारांपेक्षा या जगात दुसरं कोणीही जातीवादी नाही. या जगात संपूर्ण कोणीच जातीवादी नाही आहे. ही व्यक्ती म्हणते आहे की जाती शरद पवार नास्तिक आहेत, ही गोष्ट वारंवार चित पेपर पेपरामध्ये वृत्तपत्रांमध्ये छापून आलेली बाब आहे ही. तरी सुद्धा तुम्ही वारकरी संप्रदायाला अप्रोच करताय का? कशासाठी? काय कारण आहे तुमचं की तुम्ही वारकरी संप्रदाय आणि तिथे जाऊन सांगताय की तुमच्या संघटना ज्या गुरुचरित्रावर बंदीची मागणी करतायत, गुरुचरित्र जो वारकऱ्यांचा परमपवित्र ग्रंथ आहे, गाथा ज्ञानेश्वरीप्रमाणेच तुमचा कुठला तरी भानुसे उठतो संभाजी ब्रिगेडचा आणि आम्ही गुरुचरित्रावर बंदीची मागणी करतो, बापाची पेंड लागून गेली का तुझ्या?
गाथा जाणणारी लोक तुमच्या शेजारी बसतात आणि तुम्ही सांगताय वारकरी संप्रदायाच्या लोकांना की जातीवादी लोकांपासून आपल्याला दूर राहायचं आहे. कुठले जातीवादी लोक, कोण जातीवादी लोक? माऊली ज्ञानोबा रायांच्या मेंदूला परमा झाला होता म्हणणारी लोक तुमच्या मांडीला मांडी लावून बसतायत. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आमच्या समाजामध्ये या गोष्टींच्या प्रती जागृती नाही, लोकांमध्ये या गोष्टींची जागृतीच नाही, या गोष्टीची कल्पनाच नाही की हे तमाम लोक, हे गाथा जाणणाऱ्यापासून गुरुचरित्रावर बंदीची मागणी करणारी लोक ही सगळी शरद पवारांच्या हातातल्या बाहुल्या आहेत, या कडसूत्री बाहुल्या आहेत, ज्याची सर्व सूत्र हे शरद पवार साहेबांच्या हातात आहेत. हे एवढं सांगायचं कारण काय आहे की अलीकडे जे अधिवेशन झालं संभाजी ब्रिगेडचं, त्या अधिवेशनामध्ये कुठला तरी एक भामटा उठला, ज्ञानेश नावाचा, त्याचं नाव ज्ञानेश. बरं, मध्यंतरी जमाते इस्लामीसोबत मराठा सेवा संघाच्या कार्यक्रमामध्ये एक व्यक्ती बोलला, बुरख्याचं महात्म्य सांगत होता, त्याचं नाव गाढवे पाटील होतं. बरं, ते तरी सूट होतं त्याला, तो गाढवासारखं महत्त्व सांगत होता बुरख्याचं, की हिंदूंच्या लोकांना बुरख्याचं महत्त्व तो समजून सांगत होता. आणि हे स्त्री सुरक्षेच्या गप्पा करतात, स्त्री स्वातंत्र्याच्या गप्पा करतात. पण इथे हा नाव, याचं नाव ज्ञानेश का काहीतरी, हे बघा यांची नावं चुकू शकतात माझ्या तोंडून, कारण की ह्या भामट्यांची नावं लक्षात ठेवावी यांची एवढी यांची पात्रता नाही. तर ज्ञानेश महाराव का काहीतरी असं त्याचं नाव होतं. आणि तिथे पवार साहेब बसलेले आहेत, तिथे शाहू, खासदार शाहू बसलेले आहेत. हे तेच खासदार शाहू आहेत जे शाल घेऊन त्या rahul gandhi च्या मागं पुढे मागं पुढे मागं पुढे चकरा मारत आहेत. शाहू आहेत ज्यांनी vishalgad वर अतिक्रमणासाठी आंदोलन करणाऱ्या लोकांना आतंकवादी म्हणून संबोधण्याचं समर्थन केलं. हे तिथं बसलेले आहेत पुरोगामी विचारवंत, तथाकथित पुरोगामी, आणि त्यांच्यासमोर हा प्रभू रामचंद्रांची मापं काढतोय,
रामाचं मंदिर बांधलं, कशासाठी बांधलं? कधीतरी विचार करा ना तुम्ही. तो एक पत्नी होता, अमुक होता, तमुक होता, काय होता, त्याच्यावरती नाटकं आलेली ती पहा तुम्ही. त्याच्यामध्ये माझ्या बहिणीला कोणी गरोदर असताना घरातनं बाहेर काढलं तर मी तो कोण तिचा नवरा असेल त्याला शिल्लक ठेवीन काय?
कुठल्या तरी नाटकाचा दाखला देतोय. बघा, यांचे दाखले सुद्धा नाटकातलेच असतात, चित्रपटातले. पुरुषोत्तम खेडेकर म्हणतात ना, मालिका बघून मी बघितलं की शिवाजी महाराजांची हत्या झाली. सीतेच्या चरित्रावर संशय, प्रभू रामचंद्रांवर, म्हणजे प्रभू रामचंद्राबद्दल अत्यंत गालिच्छ घाणेरडी भाषा. यापेक्षा मोठी धोक्याची घंटा हिंदू समाजासाठी काय, संपूर्ण भारतासाठी. भारताचा प्राण, भारताची अस्मिता, तुका म्हणे काय सांगो ऐशा लोका, राम राम न म्हणे त्याचे गाढव माता पिता. या गाढवाच्या पोटी, या गाढविणींच्या पोटी जन्माला आलेले प्रभू रामचंद्रांना नावं ठेवणारी ही जी लोकं आहेत, हे गाढविणीच्या पोटी जन्माला आलेले आहेत, मी छाती ठोक सांगतोय. छंद नाही रामाचा तो देह काय कामाचा, ज्याला राम चालत नाही तो आमच्यासाठी हराम आहे. आणि ह्या हरामखोरांच्या अवलादी कोणाच्या छत्रछायेखाली अशा पद्धतीचे भाष्य करतात, तर तिथं पवार साहेब बसलेले आहेत.
याच्यापेक्षा मोठा धोका या जगात दुसरा कोणता नाही हिंदू समाजासाठी. waqf बोर्ड काय करते, मुसलमान काय करतात, त्या मुसलमानांच्या waqf बोर्डाच्या त्या आक्रमकतेला, त्या याला मुकाबला करण्यासाठी जे क्षात्र तेज, जे धर्मप्रेम लोकांमध्ये असायला हवं, त्या धर्मप्रेमाचीच माती करणारे, हिंदूंना मानसिक आणि शारीरिक सुद्धा नपुंसक बनवणाऱ्या ह्या ज्या संघटना आहेत, धार्मिकदृष्ट्या हे नपुंसक बनवण्याचं, उदासीन बनवण्याचं अखंड काम ह्या ज्या संघटना करत आहेत की वेळेवर आम्ही शस्त्रसुद्धा आम्ही उचलू शकणार नाही स्वरक्षणासाठी, हे काम करणाऱ्या वाळवीसारखं स्वधर्माला पोखरणाऱ्या ह्या ज्या संघटना आहेत यांच्या प्रती आम्ही जितक्या काळ उदासीन असू तितका काळ आमच्यासाठी भयंकर आहे, वाईट आहे, रात्र वैऱ्याची आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दंगलींचं समर्थन केलं जातंय. राजू शेट्टींनी सुरुवात केली, महाराष्ट्राचा बांगलादेश करू. प्रणिती शिंदेनं खतपाणी घातलं की महाराष्ट्राचा बांगलादेश होऊ द्या. चंद्रकांत खैरे म्हणतात की महाराष्ट्रात अजून दंगली झाल्या का नाहीत. अशा पद्धतीने महाराष्ट्रात दंगली पेटवण्याचं काम जे अखंडपणे अविरतपणे चालू आहे, पुरुषोत्तम खेडेकरांच्या पुस्तकामध्ये जे स्पष्ट मेन्शन केलेलं आहे, ज्यासाठी त्यांनी दोन पानाचा तीन पानाचा माफीनामा लिहून दिलेला आहे कोर्टात, ते काय आहे की मराठ्यांनी आता ब्राह्मणांविरुद्ध दंगली करून त्याचं नेतृत्व ब्रा मराठ्यांनी करावं, बहुजनांनी ब्राह्मणांच्या विरोधात दंगली करावी आणि त्याचं नेतृत्व मराठ्यांनी करावं आणि त्याच्या पुरुषांना मारावं ब्राह्मणाच्या. बीडमध्ये एका ब्राह्मण कुटुंबावर हल्ला झाला, आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे. कुठेतरी याची सुरुवात सुद्धा झालेली आपल्याला दिसून येते. महाराष्ट्रामध्ये ह्या ब्राह्मण विरोधी दंगलींचं हे जे वातावरण निर्माण केलं जात आहे, यामध्ये केवळ ब्राह्मणच मारलं जाणार नाहीये, यामध्ये केवळ ब्राह्मणच पिसल्या जाणार नाहीये. अलीकडे एक मूर्ती तुटली छत्रपती शिवाजी महाराजांची, किती गदारोळ झाला. त्या आपटेच्या घराबाहेर संभाजी ब्रिगेडनं आंदोलन केलं. पण मी घटना सांगणार नाही कुठली काय, आपलेच दात आणि आपलेच ओठ. पण त्याही आधी एका आंदोलनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती तुटली. मी स्क्रीनवर दाखवते, बघून घ्या. तेव्हा मात्र कुठल्याही ब्रिगेडने, सिगरेटने, डिग्रेडने आंदोलन केलं नाही. का? कारण की तोडणारे हे ब्राह्मण नव्हते. बघा काय होते की हे तर दु दुतोंडी भूमिका आहे, दुटप्पी भूमिका आहे, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाराजांचा अपमान हा विशिष्ट लोकांकडून झाला तरच तो अपमान असो का नसो त्याची शहानिशा न करता आपल्या समाजाला आक्रमक केलं जाते. आता फक्त एक घटना बाकी आहे, फक्त एक घटना उद्या महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार. हे पेटवण्याचं काम करणाऱ्या लोकांच्या विरोधात आम्ही भाष्य करतोय. महाराष्ट्र वाचवण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करतोय, आमच्या जीवाचं पाणी करतोय, लोकांना अंगावर घेतोय.
पण आमचा आवाज सामान्य लोकांपर्यंत पोहोचत नाहीये, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. ब्राह्मणांनी हे केलंय, ब्राह्मणांनी ते केलंय करता करता जेव्हा ब्राह्मणांच्या विरोधामध्ये आपण रस्त्यावर उतरू आणि दंगली होतील तेव्हा सुक्यासोबत ओलंही जळेल आणि ओलं जास्त जळेल, कारण की सुख इथं राहिलेलंच नाहीये. खरोखर कोणी दोषी नाहीच, हे फक्त भ्रम तुमच्या डोक्यामध्ये निर्माण केलेला आहे. या भ्रमाला बळी पडलेली लोकं महाराष्ट्रातल्या कुठल्या कुठल्या धरोहराला, कुठल्या कुठल्या आपल्या संस्कृतीला, आपल्या सभ्यतेला कुठे कुठे मूत मूठ माती देतील, कुठे कुठे त्याची माती करतील हे आपण सांगू शकत नाही. आणि महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राची परंपरा, महाराष्ट्राची प्रतिष्ठा मातीस मिळाल्याशिवाय राहणार नाही. मराठ्यांच्या मध्ये क्षात्र तेज आहे, तेच धर्माचं रक्षण करू शकतात. त्या मराठ्यांनाच संभ्रमित करण्याचं अविरत अखंडपणे काम इथे चालू असताना आम्ही जर का केवळ आणि केवळ आमचं संपूर्ण लक्ष हे राजकारणाकडे, हे निवडणुकीकडे आणि हे केवळ मुसलमानांकडे जर आम्ही देत असू तर आमच्यासारखं मूर्ख आम्हीच आहोत, आमच्यापेक्षा मूर्ख दुसरं कोणीही नाही. हे मला इथं नमूद करावंसं वाटतंय. भयंकर असं षडयंत्र चाललेलं आहे, प्रचंड प्रमाणात हानी सुरू आहे समाजाची, प्रचंड प्रमाणात दंगलीसाठीचं वातावरण, पोषक वातावरण निर्माण केलं जात आहे. महाराष्ट्राचा प्राण नव्हे, देशाचा प्राण, देशाची अस्मिता, या भारताची अस्मिता, भारताची ओळख असलेले प्रभू रामचंद्रांवर रोज अहोरात्र दिवस रात्र गलिच्छ टीका टिप्पण्या सुरू होतात, सुरू असतात, सतत सुरू असतात. काल परवा मी बघितलंय की एका ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल लिहिताना एक धर्म सोडलेला व्यक्ती, ज्याने हिंदू धर्म सोडलेला आहे, पण तो लिहितो छत्रपती शिवाजी महाराजांवर की मनोरुग्णासारखं जगदंब जगदंब शिवाजी महाराज करू शकत नाही. मनोरुग्ण म्हणजे सतत देवाचं नाव घेणारे मनोरुग्ण. या अशा पद्धतीच्या लोकांवर सुमोटो ॲक्शन घेतल्या गेली पाहिजे. हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. समाजामध्ये पोलिसांचं हे प्रथम कर्तव्य आहे की अशा पद्धतीने अशी गलिच्छ भाषा, अशी गलिच्छ टीका टिप्पणी करणारी लोकं जे समाजाचं वातावरण कायमस्वरूपी बिघडवत असतात, जे समाजामध्ये अशा पद्धतीचं वातावरण सतत निर्माण करत असतात, त्या लोकांच्या विरोधात म्हणजे जयंत पाटलांनी छत्रपती शिवाजी महाराजांना खंडणी खंडणी असा शब्द दोन तीनदा वापरला. ते इतिहासकारांचं तो कन्सर्न आहे की बाबा खरंच खंडणी होती की काय होती, पण हा खंडणी हा शब्द जर का भाजपाच्या एखाद्या व्यक्तीकडून तोंडून आला असता तर आतापर्यंत दंगलीच्या भाषा करण्यात आल्या असत्या महाराष्ट्रामध्ये, धोतर फेडण्याच्या भाषा करण्यात आल्या असत्या, तोंडावर शाई फेकल्या गेली असती. पण अशा पद्धतीने भारतीय आणि मराठी लोकांना, महाराष्ट्रीयन लोकांना खूप जास्त भावनिक करून त्यांच्या भावनेला सतत सतत खतपाणी घालून बघा महाराजांचा अपमान, महाराजांचा अपमान असं दाखवल्या जात आहे. दिवस रात्र इतर लोक जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या संपूर्ण संपूर्ण त्यांच्या कार्याचा सतत अपमान करत असतात, त्यावेळी मात्र आम्हाला तिथे डोळेझाक करायला शिकवल्या जात आहे. याचा अर्थ संपूर्ण समाजाची शक्ती एकवटून हे केवळ एकाच ठिकाणी कॉन्सन्ट्रेट केल्या जात आहे आणि त्याचं नाव आहे ब्राह्मण.
आम्हाला ब्राह्मणांना मारायचं आहे, आम्हाला ब्राह्मणांना झोडपून काढायचं, आम्हाला ब्राह्मणांच्या हत्या करायच्या आहेत, ह्या एक सिंगल लाईन एजेंडा हा बारामतीकडून सतत चाललेला आहे. आणि या दंगलीतून काय साध्य होणार आहे याचा तुम्ही विचार करून बघा, या दंगलीतून काय सिद्ध होणार आहे याचा तुम्ही विचार करून बघा. भारतातलं सगळं टॅलेंट परदेशामध्ये जाते, तिथं पैसा कमावतोय, इथं कोणाला शिकायची सुद्धा इच्छा नाही. जे लोक मेरिटवरच्या बेसिसवर शिकत आहेत ती लोक इथं शिकून इथे नोकरी करायची सुद्धा त्यांची इच्छा राहिलेली नाही आहे. मग आपला विकासाचे मुद्दे आहेत, आपले बेरोजगारीचे मुद्दे आहेत, आपले सडकीचे मुद्दे आहेत, आपले रस्त्याचे मुद्दे आहेत, आपले शेतकऱ्यांचे मुद्दे आहेत, सगळे मुद्दे बाजूला सारून ज्या पद्धतीने इथे फक्त आणि फक्त केवळ प्रत्येक विषय फिरवून फक्त एकाच गोष्टीवर आणला जातोय, हे ब्राह्मण समजा एकदाचे मारले, एकदाचे संपवले म्हणजे महाराष्ट्राचं काय ते सोनं होईल असं जर का तुम्हाला वाटत असेल तर माफ करा, तुम्हाला महाराष्ट्रातल्या जाती व्यवस्थेबद्दल काडीचीही माहिती नाही आहे. इथे प्रत्येक जातीला दुसरी जात वैरी आहे. या जातीवादाचं विष शेवटपर्यंत कालवल्या गेलेलं आहे. आपण एकामेकाच्या छाताळ्यावर बसून अशाच पद्धतीने एकामेकाला मारत राहू तोपर्यंत जोपर्यंत या देशामध्ये ही मानसिकता संपत नाही, ही विचारधारा संपत नाही. आणि हे विचारधारा, ही मानसिकता संपवण्याचं काम करण्यासाठी जागृतीची गरज आहे. आणि त्या जागृतीच्या गर गरजेसाठी इथे मी नेहमी म्हणत असतो त्या पद्धतीने त्याप्रमाणे पन्नास ते साठ Sachin Patil सतत बोलत राहिले पाहिजेत समाज माध्यमांवर, व्यासपीठांवर. या लोकांच्या ह्या मनसुब्यांना, या प्रभू रामचंद्रांचा जोपर्यंत इथे अपमान होत राहील, जोपर्यंत या देशाच्या संस्कृतीचा, परंपरेचा अपमान होत राहील, जोपर्यंत खोटे नॅरेटिव्ह तुमच्या मेंदूमध्ये बिंबवल्या जातील, जोपर्यंत तुम्ही एका कमकुवत धर्मातून येता, तुम्ही एका कमजोर धर्मातून येता, तुमचा धर्म हा फालतू आहे अशा पद्धतीची मानसिकता या पोरांच्या मनामध्ये बिंबवल्या जाईल, तोपर्यंत हा धोका कायमस्वरूपी आपल्यावर असाच राहणार आहे. हा धोका संपवायचा असेल तर माझ्यासारख्या लोकांचे हात बळकट करा. आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त लोक यांच्या विरोधात बोलणारी जन्माला आली पाहिजेत. निदान जे बोलतायत त्यांना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवल्या गेलं पाहिजे, त्यांना जास्तीत जास्त अधिकाधिक प्रोत्साहन दिलं गेलं पाहिजे. हे तुमचं कर्तव्य आहे, हे तुमचं सहकार्य आहे, ज्याच्यातून आम्ही सतत बोलत राहू. अशा पद्धतीने प्रभू श्रीरामचंद्रांचा जाहीर अपमान करणाऱ्या त्या अधिवेशनाचा मी त्रिवार निषेध करतो. प्रभू रामचंद्र हा जगद्गुरु तुकोबाराय माऊली ज्ञानोबारायांपासून वारकरी संप्रदायाचा प्राण आहे आणि हा वारकरी संप्रदायाचाच नव्हे तर संपूर्ण हिंदू समाजाच नव्हे समाजाचाच नव्हे संपूर्ण सनातनचा नव्हे तर आमच्या संपूर्ण अस्तित्वाचा, भारतीयत्वाच्या अस्तित्वाचा हा अपमान आहे आणि या अपमान करणाऱ्या या भडव्यांचा त्रिवार निषेध. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.